झालं ते ऐतिहासिक वास्तू तर होती, शाहू महाराजांच्या काळापासून त्यांच्या काळात बांधल्या गेली होती आणि एक सगळ्यांना आवडती आवडतं स्थान झालं होतं. सगळे सांस सांस्कृतिक का कार्याचं हे केंद्र होतं. असं जाणं हे बरोबरच नाही. काय काहीतरी जवळजवळ संपूर्ण नष्टच झालेलं आहे.
काय सरकारकडे आता आपली मागणी काय असणार?
मागणी काय नेमकी असणार?
सरकारकडे मागणी हीच राहील सगळ्यांची की पुन्हा सग विचार घेऊन सगळ्यांचा इथं पुन्हा पुन्हा बांधून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी जास्तीत जास्त निधी त्यांनी उपलब्ध करून दिला पाहिजे.
अ, खरं तर हे सगळं विदारक अ, दिसतंय.
आणि आता ते चौकशीच्या चौकशी झाल्यावरच समजेल कसं झालं आणि काय झालं. त्यातल्या त्यात झालं हे नि निश्चितच आहे आणि जे नको व्हायला पाहिजे तेच झालं आहे.
कुठेतरी
पुनर्बांधणी करत असताना मूळ जे स्ट्रक्चर आहे तशीच झाली पाहिजे का आणखी काही बदल व्हावा असं?
ते सगळ्यांना पुन्हा विचार विचार करावा लागेल सगळं.
ज्या पद्धतीची बांधणी होती ती राहिली पाहिजे असं अनेकांचं मत आहे.
ते त्या बाबतीत सगळ्यांचा सगळ्यांनी विचार करावा लागेल.
निधी लवकर मिळत नाही, तो मिळण्यासाठी काय प्रयत्न?
प्रयत्न आता आत्ता कालच झालं आहे, आता याच्या पुढं होणार प्रयत्न.
अ, खासबाग मैदानाच्या बाजूची पण मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. अगदी छत्रपती शाहू महाराज सुद्धा तिथं बसून कुस्तीकरांचा बाण सुद्धा फुटताना पाहायला मिळत
दोन्हीकडं दोन्हीकडे झालं आहे,
आपण देखील भावनिक झाला.
आहे. हे सगळं उद्ध्वस्त अ, झालेलं आहे. ऐतिहासिक ठेवा होता, सांस्कृतिक ठेवा होता.
उद्ध्वस्त झालेलं आहे हे दिसूनच येते आणि व्हायला नको होतं ते झालं आहे.
तर
त्याची चौकशी झाली पाहिजे थोडी आणि पुनर्बांधणीसाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे लागतील.
हा घात.